राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. मित्रांनो, आज वीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार. आजपासून राज्यातील काही भागांमधील पावसाचा जोर कमी होणार आहे. मात्र तरी देखील फक्त आजचा दिवस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. जाणून घेऊयात हा पाऊस कोणत्या वेळेला आणि कोणत्या भागात होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या गावापर्यंत, जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज म्हणजेच वीस जून रोजी शुक्रवारी आपल्याला येत्या काही तासांमध्ये कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगर जिल्ह्यात देखील आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळेल. आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागात वादळी वारा देखील सुटलेला असेल. मात्र रात्री दरम्यान मराठवाड्यातील काही भागात हलका पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच खानदेशच्या परिसरात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत ढगाळ वातावरण आणि काही भागात तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र रात्रीदरम्यान उत्तर महाराष्ट्रातील खानदेशातील काही परिसरात तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्वच विदर्भात आपल्याला दिवसभर कुठेही पाऊस पाहायला मिळणार नाही. ढगाळ वातावरण मात्र काही भागात असू शकते. मात्र रात्री दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या सरी ढगाळ वातावरणासह विदर्भातील काही भागात बरसलेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर उद्यापासून म्हणजेच एकवीस जूनपासून ते पंचवीस जूनपर्यंत राज्यातील पावसाचा जोर हा कमी होणार आहे. बहुतांश भागांमध्ये सूर्यदर्शन तर काही भागात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र एकवीस ते पंचवीस जून दरम्यान राज्यात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. मात्र पुन्हा एकदा पंचवीस जून ते सात जुलै दरम्यान राज्यात मोठ्या पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने या तारखांदरम्यान राज्यात पुन्हा अतिवृष्टी होईल असा असा इशारा दिलेला आहे.
मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून ही माहिती बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.